कोरपना तालुक्यातील या वर्षामध्ये 3 नदी घाटाचा लिलाव झाला. त्यामध्ये कोडसी खुर्द आणि दुसरा एक आपल्या रायपूर आणि तामसी या 3 ठिकाणी वेगवेगळ्या कंत्राटदारांनी काम घेतलं. परंतु 4 महिन्याचा कालावधी लोटल्यानंतर गेल्या 3 महिन्यापर्यंत त्या घाटावरून वाळूचा उपसा झाला नाही आणि जून महिन्याच्या या आठवड्यामध्ये काही ठिकाणी उपसा सुरू झाला आणि त्या उपसा करत असताना ज्या शासनाच्या वाळू उत्खननाचे नियम, पर्यावरण आणि महसूल विभागाचे जो नियम आहे त्याच्या अधीन राहून मनुष्यबळाचा वापर करून वाहनात भरती करायला पाहिजे होती. परंतु कोडसी या घाटावर एका कंत्राटदारांनी त्याचे पोकलेंड आणि JCBचा वापर करून वाळूचा उपसा केल्याच्या तक्रारी मोठ्या प्रमाणात आल्या आणि त्याची दखल घेत महसूल अधिकाऱ्यांनी मोक्यावर पाहणी केली आणि तहसीलदारांनी त्या ठिकाणी असलेलं एक JCB जप्त केला आणि पोकलेंड ज्या ठिकाणी उपसा करत होता तो सायंकाळी रात्री 8:30 वाजताची वेळ असल्यामुळे तो ठिकाणावर भेटला नाही अशा प्रकारचं तहसीलदारांचं म्हणणं आहे. परंतु तहसीलदारांनी त्या घाटाची उपसा बंद करून वाहन जप्त केलेलं आहे. आता मुद्दा असा की पाऊस काळा आणि 28 जूनपर्यंत ही कंत्राटदारांना त्या ठिकाणी उपसा करण्याची परवानगी आहे आणि कंत्राटदारांनी जो माल थेट ग्राहकांना न विकता एका ठिकाणी साठा केलेला आहे. साठ्याबद्दल काही लोकांनी परवानगीसाठी अर्ज केला आणि काही लोकांनी अनधिकृतपणे एका ठिकाणी मोठ्या प्रमाणात साठा केलेला आहे. याचा महसूल विभागाकडून योग्य त्या प्रकारे चौकशी झाली पाहिजे आणि ती कारवाई व्हावी अशा प्रकारच्या मोठ्या प्रमाणात लोकांच्या तक्रारी आहेत.
कोडशी घाटावरती अवैधरित्या JCBच्या माध्यमातून उत्खनन सुरू होतं. त्या अनुषंगानं दिनांक 19 बुधवारला रात्री 8:30 वाजता कोडशीच्या घाटावरती एक JCB जप्त केलेलं आहे आणि त्या अनुषंगानं कारवाई सुरू असल्यामुळे सध्या कोडशीचा घाट कोणत्याही उत्खननापासून बंद करण्यात आला आहे. पुढील कारवाईपर्यंत कुठलीही उत्खनन होणार नाही याची खात्री.
कारवाई करणार आहे.
त्याची माहिती घेणं सध्या सुरू आहे. स्टॉक करणाऱ्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही परमिशन घेतलेली आहे. तलाठी आणि मंडळाधिकारी आज कागदपत्राची तपासणी करतील. जागेवरती कागदपत्र जर सादर केले तर ठीक, नाहीतर त्याच वेळेला स्टॉक सगळा जप्त केला जाईल आणि त्याचा जाहीर लिलाव करून तो स्टॉक विकला जाईल.
आहे का जे नांदेपाट्यावर माल स्टॉक केला त्यांनी?
आणि आजच त्याची लेखी तक्रार प्राप्त झालेली आहे ऑफिसला. त्या अनुषंगानं तलाठी आणि मंडळाधिकारी करतील आणि त्याच्यावरती कारवाई केली जाईल.